या नावामागे दडलंय काय? माझे नाव प्रणव. प्रणव हे ब्रह्मा, विष्णू आणि शिवाची एकत्र शक्ती असल्याचे म्हटले जाते. हे नाव विष्णू सह विष्णूच्या सहस्त्रनामांपैकी एक आहे. हे चारशे नवव्या क्रमांक क्रमांकावरचा नाव आहे.
दडलंय काय? माझे नाव आर्या. आर्या याचा अर्थ आहे देवी पार्वती व माता दुर्गा आहे. ह्या वंशज नाव ह्या नावाने शोध घेतला. याचा वापर इंडो इराणी लोक स्वतःला उत्तम म्हणून करतात. हा शब्द प्राचीन, धार्मिक आणि ऐतिहासिक.
माझे नाव भाग्यश्री. भाग्यश्री नावाचा अर्थ देवी लक्ष्मी व भाग्यवान असा होतो.
माझं नाव कथिना आहे. थायलंडमध्ये ऑक्टोबर महिना संपल्यावर तिथे बुद्ध भिक्षांना वस्त्र दान केले जातात. त्या दानला चिवरदान म्हणतात व चिवरदानाला कथिना म्हणतात.
माझे नाव स्वरा आहे. स्वरा हा शब्द स्वा आणि रा या दोन अक्षरांनी बनलेला आहे. स्वा म्हणजे स्वतःचा, रा म्हणजेच आवाज. स्वतःचा आवाज किंवा स्वतः चमकणारी मी.
माझं नाव ज्ञानदा आहे. ज्ञानदा नावाचा अर्थ सरस्वती देवी असा होतो.
रिद्धिमा आहे.
रिद्धिमा या नावाचा अर्थ प्रेमाचा वसंत होय. विशेष, रिद्धिमा हे नाव माता लक्ष्मीचे आहे.
माझं नाव आराध्या आहे. आराध्या नावाचा अर्थ पूज्य किंवा पूजेला योग्य असा होतो. आराध्या हे नाव भारतीय वंशाचे स्त्री नाव आहे.
माझ्या नावाचा अर्थ भगवान शिव यांचे नाव व नावे आहे. धन्यवाद.
माझं नाव सुमित आहे. माझ्या नावाचा अर्थ चांगला मित्र व चांगला खुश आहे.
माझं नाव अथर्व आहे. अथर्व या नावाचा अर्थ गणपती असा होतो.
माझं नाव सार्थक आहे. सार्थक नावाचा अर्थ यश आणि महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद.
माझं नाव आदित्य आहे. आदित्य या शब्दाचा अर्थ सूर्य असा होतो.
माझे नाव कैवल्य आहे. क- कैवल्य या शब्दाचा अर्थ मोक्ष आणि अद्वितीय होतो.
माझं नाव नीरज आहे. नीरज नावाचा अर्थ कमळ आहे.
माझे नाव आर्यन आहे. आर्यन हा मुळामध्ये अरबी शब्द आहे. आर्यनचा अर्थ योद्धा व आक्रमक.